संत्या लगबगीने घराकडे निघाला होता. कोकणात गौरी गणपतीचे दिवस म्हणजे दिवाळीपेक्षाही मोठी धांदल. साफसफाई, सारवण, सजावट, रंगरंगोटी आणि बरंच काही. संत्या दरवर्षी हे सगळं नेमाने ठरल्यावेळी करायचा. याच वेळी कसा मागे राहिला कुणास ठाऊक. उद्या करू नंतर करूच्या नादात बाप्पाचं आगमन आठवड्यावर आलं आणि त्याची तंद्री तुटली. एकच गडबड उडाली. आज बुधवारचा दिवस बघून तो शेजारच्या पाली गावातील आठवडी बाजारात जाऊन आला. दोन्ही हातात खच्चून भरलेल्या जाड कापडी पिशव्या. एसटीतून उतरला आणि रानातल्या पायवाटेने घराकडे जाऊ लागला. हे उरकलं की माडीवरून मखर काढायचे, धूळ झाडायची, लाइटिंगचं बघायचं, असं अजून बरंच काम बाकी होतं. हेच विचार डोक्यात घोळत असताना एक विचित्र आवाज त्याच्या कानावर पडला.
संत्या, ये संत्या, इकडं ये, या बघ काय.
संत्या एकदम थबकला. मान वळवून इकडे तिकडे पाहू लागला, पण कोणी दिसेना. आवाज ऐकू आला होता एवढं मात्र खरं. थोड्या सरबरीत मनानेच तो पुढे निघाला, पण दोन पावलं जातो न जातो, पण दोन पावलं जातो न जातो तोच पुन्हा पाशवी आवाज ऐकू आला.
संत्या, हे संत्या, वाईच थांब, इकडं ये.
आता मात्र संत्या हैराण झाला. त्याने दोन्ही हातातली ओझी खाली ठेवली आणि वाटेवर इथं तिथं जाऊन झाडी झुडपात नजर टाकायला लागला. 10-15 वर्षांआधी असा आवाज ऐकू आला असता तर ही वाडीतल्या त्याच्या सवंगड्यांची थट्टा आहे हे त्याने मान्य केलं असतं. पण आता गावात त्याचे सवंगडी उरलेच कोण? सगळे नोकरीला शहरात गेले आणि तिथेच स्थायिक झाले. एक दोन पोरं झाली, ती तिथल्या इंग्लिश मीडियमच्या शाळांमध्ये जाऊ लागली. मग तर त्यांचं गावी येणं बंदच झालं. फारच क्वचित सणासुदीला कुणीतरी येत असे. तशी गावात इतर मंडळी होती, पण संतोषला संत्या म्हणणारी आणि थट्टा करणारी कोणी नव्हती. बावचळलेल्या संत्याने सामानाच्या पिशव्या बारगुड्यांच्या आंब्याखाली ठेवून आवाजाचा पाठलाग करायचं ठरवलं. डाव्या हाताला उतार होता. श्रावणातल्या मुसळधार पावसाने मोकळ्या जागेत सुद्धा गवत झाडी माजलेली. तिथून वाट काढत तो खाली खाली जाऊ लागला. चालत राहिला की आवाज बंद व्हायचा. कुणी नाही, भास होतोय असं वाटून परत निघाला की ऐकू यायचा. संत्या इरेलाच पेटला. नुकतंच मिसरूड फुटायला लागलेली गावात काही टवाळ पोरं सुद्धा होती. म्हाताऱ्या कोताऱ्यांच्या खोड्या काढणं हा त्यांचा आवडता छंद.
पण संत्या तर 40शीत होता. अर्थात उन्हातानात राबल्याने गालफडं आत गेली होती, केस पिकले होते. तो 50शीत असल्यासारखा वाटायचा, पण म्हातारा नव्हता. हे टगे जर माझ्या नादाला लागणार असतील तर आज दाखवूनच देतो त्यांना बाप कोण हाय ते. संत्या त्या आवाजाचा माग काढत पार रानात गेला. तिथे आदल्या वर्षी वीज कोसळून अर्धा जळलेला बायतांचा फणस दिसला आणि संत्याने अंग काढलं. त्या जळून बेढप झालेल्या फणसाच्या झाडाला पाहून नाही, तर आपण डोहाच्या अगदी काठावर पोचलोय हे पाहून. पावसाने डोह तुडुंब भरलेला. त्याचं शैवाळ साचलेलं हिरवगार पाणी डूख धरून बसलेल्या नागासारखं वाटायचं. 20 वर्षांपूर्वी एका पाठोपाठ एक 5 जण या डोहात बुडून मेले. त्याशिवाय दर 2-3 वर्षांनी कोणी ना कोणी डोहात जीव देतच होता. डोह झपाटलेला आहे आणि त्याच्यातील जळ लोकांना बोलावून घेतो, मारून टाकतो अशी गावात चर्चा होती. पूर्ण गाव डोहाला टरकून होतं. कोणी त्याच्या आसपास सुद्धा फिरकत नसे. हा डोहाचाच डाव आहे हे आपल्या कसं लक्षात आलं नाही. संत्याचं अंग थरथरू लागलं. तो परत जाण्यासाठी मागे वळला. त्याने एक लांब ढांग टाकली, पण ती निसरड्या दगडावर पडली आणि पाय सटकून संत्या उतारावरून गडगडत खाली निघाला. मध्ये एका कातळावर त्याचं डोकं दाणकण आपटलं, शुद्ध हरपली. तसाच आणखी गडगडत खाली जाऊन तो सरळ डोहाच्या काठावरील कंबरभर पाण्यात बुडाला. त्याच्या बुडण्याने बाजूला झालेलं शैवाळ काही वेळाने पुन्हा पाण्यावर पसरलं. जणू नियतीने आपल्या कुकर्मावर पांघरूण घातलं असावं. जरा भराने तोच थंडगार खुनशी आवाज निनादला.
संत्या, बरं झालं आलास. डावातल्या माशांचा सारावण सुटला.
आणि पुन्हा सर्व असं शांत झालं जणू काही घडलंच नसावं. 9 घोस्टपैकी किमान 4 ते 5 जण गणपती सणाच्या निमित्ताने गावी जातात. किरण, राजेश आणि आमच्याकडे मुंबईलाच घरी गणपती असतो, त्यामुळे सहसा कुठेच जाता येत नाही. पण यावेळी गावाहून मामाचं निमंत्रण आलेलं. मी मागच्या 5-6 वर्षात गावी गेलो नव्हतो. यावेळी जायचं असं ठरलं. अर्थात आमच्या 1.5 दिवसाच्या गणपतीनंतरच. ही गोष्ट सचिनला कळली. तोही त्याच्या गावीच होता. मी पोचल्यावर तो वैभववाडीहून रत्नागिरीला येणार, मग दोघांनी एकत्र मुंबईला यायचं असं ठरलं. ही गोष्ट विशालला समजल्यावर अस्मादिकांनी सुद्धा मजसोबत कोकणस्वारीवर येण्याचा मनसुबा बोलून दाखवला. मी चल म्हटलं. त्यापुढचा आठवडा बाप्पांच्या आगमनाची तयारी, स्वागत, आरत्या, नैवेद्य, नातेवाईक मित्रमंडळी पैपाहुण्यांची लगबग आणि भावपूर्ण विसर्जन यात कसा सरला कळलंच नाही.
आणि तिसऱ्या दिवशी आम्ही दोघं कारने कोकणाकडे रवाना झालो. कितीतरी दिवसांनी मामाच्या गावी आलो होतो. बाप्पा थाटामाटाने मखरात विराजमान झालेले. त्यांच्या कृपेने कोकणात चैतन्य पसरलेलं. आरत्या जेवणांच्या पंक्ती वेळेवारी उरकत होत्या. यावेळी श्रावणात सुद्धा दमदार पाऊस झाल्याने सर्वत्र हिरवकंच गारेगार वातावरण होतं. रात्री भजन कीर्तनं होत होती, तरी काहीतरी राहून गेल्यासारखं वाटत होतं. गावात एक वेगळीच बेचैनी जाणवत होती. याबद्दल मी मामांना विचारलं तेव्हा ते दबक्या आवाजात म्हणाले, खालच्या वाडीतला संत्या ठाऊक हाय काय तुला? तू पपन्या दादाबरोबर माशाला जायचास तवा बत्ती धरायला यायचा ना ता संत्या. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट होती. मला अंधुकसं आठवत होतं. मी मान डोलावली. संत्या ढवात बुडून मेला. कालच धावं झालं त्याचं. मागे दोन लहान पोरं आहेत. लय वाईट झालं. मामा चुकचुकला. मलाही वाईट वाटलं. या डोहाची दुष्कीर्ती मी ऐकून होतो. 20 वर्षांपूर्वी काही तरणी ताठी पोरं एकामागून एक डोहात बुडून मेली होती. त्याच्याही बरंच आधी, म्हणजे माझ्या जन्माच्याही आधी, माझा धाकटा मामा वसंता सुद्धा याच डोहाला बळी पडला होता. त्याचं शिक्षण झालेलं, पुण्यात सरकारी नोकरी लागलेली, लग्न ठरलेलं. भावी मामी सुशिक्षित आणि सुंदर होती. सर्व काही नीट चाललेलं. पण पुण्याला निघण्याच्या फक्त एक दिवस आधी का कोण जाणे वसंत मामा एकटाच डोहाकडे गेला आणि पट्टीचा पोहणारा असूनही बुडून मेला. 2 दिवस त्याचा काहीच पत्ता नव्हता. गावातून कोणी संशयास्पदरित्या बेपत्ता झालं की त्याला शोधण्यासाठी पहिली धाव डोहाकडेच घेतली जाते आणि दुर्दैवाने तो तिथेच सापडतो. पण हिरव्याशार पाण्यावर तरंगणाऱ्या मृतावस्थेत. वसंत मामाही तसाच सापडला होता. तो तिथे का गेला, कसा गेला कुणालाच ठाऊक नाही. जुनी जाणती मंडळी म्हणतात पाण्यातील अतृप्त जळाने त्याला बोलावून घेतलं. सुशिक्षित विज्ञानवादी लोक म्हणतात मामाने डोहात उडी मारून जीव दिला, पण का हे कुणालाच ठाऊक नाही. तसा डोह दर 2-3 वर्षांनी कुणाचा ना कुणाचा बळी घेतच असतो. 20 वर्षांपूर्वी जी 5 मित्रमंडळी बुडाली त्यात देखील एक वसंत नावाचा कुणीतरी होता. एक कृष्णा सुद्धा होता. तोही माझ्या दूरच्या नात्यातील मामाच. एकाएकी मन विस्कटून गेलं. उद्या संत्यादादाच्या घरी हाक मारायला जायचं असं मी ठरवलं.
दुपारी 12च्या सुमारास सचिन एसटीने गावी पोचला. माझ्या मामाचं घर ठाऊक नसल्याने त्याने मला फोन केला. मग मी आणि विशाल गाडी घेऊन त्याला स्टँडवर आणायला गेलो. पाऊस भुरभुरत होता. एका झोपडीवजा हॉटेलात युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह उर्फ बधीर चहासोबत गरमागरम भजी ओरपताना दिसला. आम्ही जाऊन त्याच्या समोर बसलो. सचिनने विशालला आणि विशालने सचिनला जानी दुश्मन असल्याप्रमाणे रागाने पाहिलं.
आपले चौचाल चक्षु वटारून अस्मादिकांकडे पाहू नकोस सेवका. उष्ण तैलतलित कुरकुरीत पलांडू शाक गट्टिका भक्षणावर लक्ष केंद्रित करावं, अन्यथा श्वासनलिकेस अवरोध होऊन प्राण कंठाशी यावयाचा धोका आहे असे अस्मादिकास वाटते.
पांडूची उष्ण गट्टिका काय? सचिनने एकदम चक्रावून विचारलं. त्याच्याकडे डोळे वटारून पाहू नकोस, गुपचूप कांदा भजी खा, नाहीतर नरड्यात अडकेल असं म्हणतोय तो. मी पटकन सुलभ भाषांतर केलं. आता पुढे आठवडाभर या दोघांच्या संभाषणात मलाच दुभाषाची भूमिका करावी लागणार हे उमगून डोक्याला हात लावला. भज्यांची 5वी प्लेट संपल्यावर सचिनने ढेकर दिला आणि आमच्यासोबत गाडीत बसला. भरलं का पोट? मी विचारलं. नाही रे, कशाला पोटभर खाऊ? आता घरी गेल्यावर तुझे मामा मामी नाश्त्यासाठी आग्रह करणारच, म्हणून थोडक्यात भागवलं होलसेलमध्ये. सचिन पुन्हा ढेकर देत म्हणाला. आम्ही घरी पोचलो. माझे जवळचे मित्र असल्याने मामा मामींनी दोघांचं चांगलंच स्वागत केलं. नाईन घोस्टच्या साहस कथा दूरदूर पसरल्याने सचिन हे नेमकं काय प्रकरण आहे, अस्मादिक असं का बोलतात हे पाहण्यासाठी वाडीतील मंडळी रात्रीच्या जेवणानंतर पडवीत येऊन उभी राहायची. मामा 4 खुर्च्या आणि चटई सतरंजी वगैरे टाकायचे. मग मला आमचे काही अद्भुत किस्से सांगण्याचा आग्रह व्हायचा. माझं बोलणं झाल्यावर जमलेली मंडळी कोकणातील सुरस कथा किस्से ऐकवायची. सध्या संत्याचा आकस्मिक मृत्यू आणि जळ नामक डोहातील भूताटकी हाच विषय चर्चेत होता. भूताटकी वगैरे काही नाही बबनराव, संत्याला नाद लागला होता ऑनलाईन रम्मीचा, त्यापायी कर्ज झालं पठाणाचं डोक्यावर, तो वसुलीसाठी मागे लागलेला, म्हणून संत्याने ढवात उडी मारली. एक जण म्हणाला. काय बी हा वामन्या तुझं, अरे 40-50 हजारांच्या कर्जासाठी लाख मोलाचा संसार, 2 सोन्यासारखी पोरं सोडून कोणी जीव देतो काय? तसं काही असतं तर संत्याने तसं काय असतं ना तर संत्याने कधीच मला सांगितलं असतं. आणि सामानाच्या पिशव्या वाटेवर नीट ठेवून कोणी जीव द्यायला जातो का? जोशी काकांनी विचारलं.
मग त्या ढवातील जळाचाच काहीतरी बंदोबस्त करा ना जोशी बुवा. अजून किती बळी पाहिजे त्याला? दर 2 वर्षांनी एकाचा घास घेतोय तरी पोट भरत नाही त्याचं. गुरुवांचा विलास भडकून म्हणाला. जळाचा बंदोबस्त मी काय करणार? भले भले गेले त्यापुढे. शिरपा तात्याच्या प्रभाविभाचा आत्मा राहतो म्हणतात त्या डोहात. त्याने एक एक करून आपल्या मित्रांना गिळलं. आता अजून कोण उरलं काय माहीत. जोशी काका चुकचुकत म्हणाले. हे प्रभ्या विभ्या कोण? त्यांचा काय संबंध आहे डोहाशी? मी कुतूहलाने विचारलं. तुझा किसन्या मामा आठवतोय का? त्याच्या लहानपणीची गोष्ट. ते 4-5 मैतर होते. प्रभाविभा बी त्यांच्यासोबत असायचे. ते कायम लपून छपून ढवावर जायचे पेवायला. एक दिवस अचानक प्रभाविभा बुडाल्याची बातमी आली. तसे बी वांडपोरच होतं ते. कुठं बी कधी बी येड्या वांद्र्यासारखे फिरत असायचे. मग एक एक करून किसण्याचे सगळे मैतर मरू लागले. वसंताच्या श्राद्धाला किसन्या गावी आला आणि त्या मेलेल्या सौंगाड्यांचं दुःख असल किंवा ढवाचं लागीर असल, त्याने पण ढवात जाऊन जलसमाधी घेतली. आपल्या चुलत भावाच्या आठवणीने मामाचे डोळे पाणावले. चेतूबाळ, तू एवढ्या मोठमोठ्या केसेस सोडवतोस, देश विदेशात फिरतोस, जरा या डोहाच्या प्रकरणात लक्ष घालशील तर बरं होईल. गावाला शांती तरी लाभेल. रघु काका म्हणाले. नको नको हो दाजी, इतकी वर्ष आला नाही म्हणून माझ्या भाच्याला गौरी गणपतीचं निमित्त करून 4 दिवस आमच्यासोबत राहायला बोलिवलंय. त्याला कुठं ढवाकडे धाडताय? नका असलं काही सांगू त्याला. मामा काकुळतीने म्हणाला. ठीक आहे दत्ता, ठीक आहे. अरे मी फक्त गावाच्या भल्यासाठी सुचवत होतो, रघु काकांनी नरमाईने म्हटलं. दुसऱ्यांदा चहा आणि मग पानसुपारी झाल्यावर सभा आटोपली. मामांनी माडीवरची ऐसपैस खोली आम्हा तिघांसाठी 3 खाटा टाकून झोपायला दिली होती. कुणाला रात्री निसर्गाच्या हाकेला ओ देण्याची वेळ आली तर माडीवरून एक जिना परस्पर परसाकडे जायचा. तिथे नवीनच बांधलेला बाथरूम होता. आसपास केळीचं बन आणि भाज्यांचा मळा. उजेडासाठी एक बल्ब लावलेला. त्याचं बटण दाराजवळच होतं. माडीला तिन्ही बाजूंनी गजांच्या खिडक्या होत्या. त्यांना पडदे नव्हते. खिडक्या उघड्याच ठेवल्या. मस्त पावसाळी गारेगार हवा आत येत होती. सोबत रातकिड्यांचा सूर आणि बेडकांचं डराव डराव. सचिन आणि अस्मादिक पडल्या पडल्या घोरू लागले. मामाच्या गावी आलो की एक गोष्ट उत्तम घडते. माझा निद्रानाश नाहीसा होतो. आजी आजोबांना मी कधीच पाहिलं नाही. माझ्या जन्माआधीच ते गेले. पण मामा मामीने त्यांची उणीव भासू दिली नाही. मामा कडक शिस्तीचे पण मायाळू होते. मामींसारखी सुगरण मी आजवर पाहिली नव्हती. त्यांच्या सुग्रास जेवणाने 15 दिवसातच शरीरावर मूठभर मांस वाढायचं.
मामे भाऊ अख्खा गाव फिरवून आणत, खेळायला नेत. पण आता त्यांची लग्न झाली. जो तो आपापल्या कुटुंबात मुलाबाळात रमला. पण मामा मामींचं प्रेम कायम होतं. मला पडल्या पडल्याच झोप लागली. मध्यरात्र झाली असेल आणि दारावर टकटक ऐकू आली.
भाचा, अरे जागा आहेस की झोपलास?
भाचा, अरे जागा आहेस की झोपलास? मी खाडकन डोळे उघडले. आवाज ओळखीचा वाटत नव्हता. यावेळी कोण असेल? दिवे लावले, दार उघडलं. पिवळट दिव्याच्या अंधुक प्रकाशात एक शिडशिडीत व्यक्ती उभी असलेली दिसली. ते माझे मामा नक्कीच नव्हते. मग कोण? आणि मला भाचा असं का म्हटलं त्यांनी? भाचा, अरे ओळखलंस का?
भाचा, अरे ओळखलंस का?
मी तुझा मामा कृष्णा.
मी तुझा मामा कृष्णा.
मी एकदम दचकलोच. कृष्णा मामाचा 20 वर्षांपूर्वी मृत्यू झालेला, डोहात बुडून. मी घाबरून दोन पावलं मागे गेलो. तसं त्याने एकदम माझं मनगट पकडलं आणि ओरडला,
तो परत आलाय.
हा भयंकर आवाज ऐकून मला धडकी भरली आणि मी किंचाळलो. पलंगावर उठून बसलो. किंचाळणं ऐकून घोरणारा सचिन आणि विलासी निद्रेत हरवलेला विशाल देखील उठला. त्याने दिवे लावले. सचिन जवळ येऊन बसला आणि विचारू लागला, काय रे, कशाला किंचाळलास आणि घाम किती फुटलाय तुला होलसेलमध्ये?
बंधो चेतन, दुःस्वप्न पाहिलेस का? तुझं देखील भय वाटते हे जाणून अतीव नवलाईत आहेत अस्मादिक.
भीती सर्वांनाच वाटते मित्रा. जर कुणी मी कशालाच भीत नाही असं म्हणत असेल तर तो खोटं बोलतोय. मी स्वप्नात माझ्या एका दूरच्या मामाला पाहिलं. मी श्वास काबूत आल्यावर सांगितलं. मामाला पाहिलंस? मग यात घाबरण्यासारखं काय आहे? कंस होता का तुझा मामा? मी नाही भ्यायलो कधी माझ्या मामाला होलसेलमध्ये. सचिन बडबडला. कारण तुझा मामा जिवंत आहे बधीर. मी ज्या मामाला पाहिलं तो 20 वर्षांपूर्वीच मरण पावलाय. मी थंड स्वरात उत्तर दिलं. हे ऐकून सचिनला सूक्ष्म कापरं भरलं. बापरे, असं? ओके ओके. काय म्हणाला तो मेलेला मामा? सचिनने कचरत विचारलं. तो परत आलाय, मी गंभीर स्वरात म्हटलं. तो परत आलाय? कोण परत आलाय? सचिनने साशंकपणे विचारलं. ते मला काय माहीत, मी चिडून उत्तर दिलं. टमाट्या तुझ्यासोबत फ्रेंडशिप केली तिथेच चुकलं सगळं माझं होलसेलमध्ये. तेव्हापासून जी भुताटकी मागे लागली ना ती पाठच सोडायला तयार नाही माझी. सचिन कुरकुरला.
सेवका, निष्कारण पराचा कावळा करू नकोस. मृत व्यक्तीने स्वप्नात येणं हे काही भयावह नाही. जा, शय्येवर तुझ्या कुचकामी देहाचं अवजड ओझं झोकून दे आणि निद्राधीन हो.
विशालने डाफरलं. गपरे नकली कालिदास, मी काय करायचं ते मला सांगू नकोस. मी शय्या करेन नाही तर छैया छैया करेन. तू कोण सांगणारा होलसेलमध्ये? सचिन भडकला. मित्रांनो, रात्री 1 वाजता भांडून मामाच्या गावात माझी इज्जत काढू नका. झोपा गपचूप. मी रागावलो. दोघं एकमेकांकडे रागीट कटाक्ष टाकून आपापल्या खाटेवर जाऊन पडले. मी दिवे बंद केले. पुन्हा पलंगावर आलो. डोळे मिटले, पण आता झोपच येईना. कृष्णा मामाला मी लहानपणी एक दोनदाच पाहिलं होतं. तो दिसायला रुबाबदार, बोलण्यात हुशार आणि मनमिळाऊ होता. अभ्यासातही हुशार असावा. गावी जेव्हा जेव्हा मी त्याला बघितलं तेव्हा तो कायम आपल्या 3-4 मित्रांसोबत असायचा. लोक त्यांना पांडव म्हणून हाक मारायचे. पुढे हे पाचही पांडव एक एक करून डोहात बुडून मेले. कोणी माशाला गेलं असताना, कोणी वाट चुकून भरकटला, तर कोणी जीव दिला म्हणून. पाचही जणांचा मृत्यू गोंधळात टाकणारा होता. मी तेव्हा फारच लहान होतो. या गोष्टी मामाकडून आईला आणि पुढे आईकडून मी ऐकल्या. पण प्रत्येक गावाच्या काही ना काही दंतकथा असतात. ही एक तसलीच दंतकथा असावी असं मला वाटलं होतं. पण हे सगळं खरंच घडलेलं आणि त्याचा दुरान्वयाने का होईना पण माझ्याशी संबंध असावा हे कटू सत्य अजूनही पचनी पडलं नव्हतं. आता पुन्हा झोप येणं शक्यच नव्हतं. मी उठलो. सचिन पुन्हा घोरू लागलेला. अस्मादिक स्वप्नांच्या राज्यात हरवलेले. मी खिडकीजवळ जाऊन उभा राहिलो. बाहेर पावसाची रिपरिप सुरूच होती. गौरी गणपती असल्याने प्रत्येक घराबाहेर रोषणाई केलेली. त्यामुळे मिट्ट काळोखात काजवे लकाकताहेत असा भास व्हायचा. मी कितीतरी वेळ तसाच उभा होतो. गौरीपासून गार्गीपर्यंत, मनालीपासून सहारापर्यंत मागील 5-6 वर्षांची उजळणी केली. एवढ्याशा आयुष्यात चित्रविचित्र सर्व पाहिलं. खूप कमावलं आणि बरंच काही गमावलं सुद्धा. ज्यांना गमावलं त्यांच्या दुःखात मन खिन्न झालं. पुन्हा एकदा डोळे जड झाले. जांभया येऊ लागल्या. घड्याळात पाहिलं, 2:30 वाजलेले. थोडं तरी झोपूया असं ठरवून पलंगाकडे जाण्यासाठी खिडकीकडे पाठ वळवली नि तेव्हाच एक क्रूर आवाज ऐकू आला.
चेतन, हे चेत्या, इकडं ये.
किसन्या मामा बोलावतोय, वसंत मामा बोलावतोय. मामाचं ऋण भाच्याला फेडावं लागतं.
मी पुन्हा खिडकीतून बाहेर डोकावलो. रानाकडे जाणाऱ्या पायवाटेवर कचकचीत अंधार होता. तिथे दोन अंगारागत डोळे चमकले आणि दातांची किटकिट करत कुणीतरी बीभत्स हसलं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.